मंडळी, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आत्ताच अ, बकासूर आणि घोटचा सर्जा अपराजित जोडी गट पास होऊन आले. छोट्या ड्रायव्हर नमस्कार. अ, काय सांगाल, एक अ, प्रेक्षकांच्या मनातील जोडी आज पाहिली आणि अ, जेव्हा जेव्हा ही जोडी पाहिली कधीच नाराज नाही केलं या जोडीने.
चांगली गाडी पळते ना.
हां, काय वैशिष्ट्य जाणवतं गाडीची पळताना आणि अ, एक अ, जबरदस्त स्पीड लागतं जोडीला?
तो काय मुंबईचा छोटा रॉकेटच आहे आणि हा काय देवाचा विषयच नाही.
हां, बर
दोन्ही एकत्र आल्यावर गाडी चांग- चांगलीच पळते ना.
बर अ,
जसं बकासूर आणि वेगळा शेवट सर्जाची गाडी पळते, त्याच पद्धतीने बकासूर आणि छोटा रॉकेट सर्जा गाडी चांगली तशी त्याच पद्धतीने पळते.
बर एक अ, संपूर्ण टीम असते बकासूरची, अ, जे मेंबर झाले, मोहिल झाला, बाकीचे जे सर्व मेंबर झाले, मामा झाले, संतोष मामा झाले, त्यांचं कसं मार्गदर्शन लाभतंय तुला आत्ता सध्या म्हणजे?
नाही, चांगलंच आहे.
हां,
म्हणजे ते ते म्हणतात देवाचीच नाही का, आपण कसं म्हणतो की मंदिरात देवाची सेवा करायला कसा पुजारी असतो, त्याच पद्धतीने आपली देवाची सेवा करायला ते आपल्याला चान्स देतात आणि तो पण कधी आपल्याला नाराज करत नाही.
बर बर अ, एक प्रकारे वेगळी ओळख निर्माण करून अ, तुझी आहेच पहिल्यापासून, पण बकासूरच्या गाडीवर जेव्हापासून बसायला लागला एक वेगळी ओळख निर्माण झाली, तर असं जाणवतं का?
नाही, शंभर टक्के
मित्र परिवार वगैरे बोलतात का?
वाढतो वाढतो शंभर टक्के.
हां,
फॅन्स फॉलोअर्स, मैत्री संबंध, पै पाहुणे बी वाढू शकतात, वाढतातच.
बर बर अ, आज अ, अपराजित जोडी पाहिली, अ, काय वेगळे पण जाणवलं? मला वाटतंय अ, एकटीच गाडी होते गाठात.
हो, एकटीच गाडी गटाला पळाली आणि चांगलं स्पीड लागलं.
बर, जे अ, आपल्या घोटच्या सर्जाचे मालक आहे ते काय म्हणाले का?
अं, नाही काय त्यांचं नाही काय, आपलं गाडगेंनी सांगितलं होतं आणि अरुण शेटने मी सांगितलं होतं आणि चाचांचं माझं बोलणं झालं होतं का, तर पायरा चाचाने केला होता ना, मामान मामांनी आणि चाचांनी पायरा केला होता आणि चाचाने सांगितलं होतं अशाची गाडी पळव, बैल असं पळवतो.
हां, बर बर आज प्रेक्ष प्रेक्ष बर आज प्रेक्षकांच्या मनातील जोडी पाहिली, मथुर आणि सर्जा एवन जोडी, एव्हरग्रीन जोडी आहे ती कायम आणि मागच्या वर्षीची प्रथम क्रमांकाची मानकरी आहे, त्या जोडीविषयी काय सांगशील?
एक नंबर एक नंबरची मानकरी. नाही काय, चांगली गाडी पळाली आज तर कुठं आलं, चांगली गाडी पळाली.
बर बर आणि विठ्ठल नानांविषयी काय सांगशील? कारण अ, आज अ, एक अ, जबरदस्त स्पीड लागलं त्या पण जोडीला म्हणावं लागेल.
नाना विषय सांगायला तेवढं कमीच आहे. हो, ते काय नाना हक्काचा बैल आहे सर्जा आणि मथुर बी गेल्या वर्षी एक नंबर केला होता, या वर्षी बी त्यांनी एक नंबर करावा अशी अपेक्षा आहे आणि करतील.
हां, बर बर म्हणजे चाहत्यांचे पण आशीर्वाद अ, आहेत त्या जोडी पाठीमागे शंभर टक्के. बर, आज काय अपेक्षा राहतील बाकीकडनं?
काय नाही, फक्त गाडी गुलाल राहावी, त्या गाडीने एक नंबर करावा एवढीच अपेक्षा आहे.
बर, मी बघतोय समोर एक बैल बांधलाय, सुलतान नाव आहे, जो जो कोण पुढे येतोय त्याला मारत सुटलाय. काय म्हणजे काय ब- एक प्रोटेक्शन म्हणून आहे का काय? हा, कारण मी सकाळपासून बघतोय तो कुणालाच येऊन देत नाही म्हणजे बाकी समोर.
तसं काहीतरी
काय नेमकं? हा हा म्हणजे नंदी नंदीला पण कळतंय शंभर टक्के, कारण मी बघतोय समोर त्याला बांधले पण अं, समोर कुणालाच येऊन देत नाही तो.
त्याची त्याची पण इच्छा आहे बकासूरने आराम करावा. शंभर टक्के
को- आता मी सकाळपासून बघतोय.
त्याची पण अपेक्षा नाही की की बकासूरला आराम भेटावा.
हा हा चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.